मित्रांनो, इथं पाहू शकता, लाडघर बीचवर इथे डॉल्फिन हा जखमी अवस्थेत इथे समुद्रकिनारी आलेला आहे. थोड्या प्रमाणात तो हा जखमी झालेला आहे.
हा, थांब, सोडतो तुला. हा, चला. थांब, सर्वांना घेऊन येतो, तुला सोडता. हा, बस. हा इथे एक डॉल्फिन जिवंत लागलेला आहे, तर त्याला आता आम्ही नेऊन सोडायचा प्रयत्न करतोय. असाच एक डॉल्फिन एकदा मी सोडला होता, तो अगदी जिवंतपणी समुद्रात मस्तपैकी गेला होता.
जेम ना खेलावल है।
ए चलो, उठा.
स्विमिंग पूल में।
उठा उठा.
कहाँ ले जाना? अंदर?
अंदर चलो, चलो जल्दी उठा. नहीं, वो कुछ नहीं करेगा, कुछ नहीं करेगा.
आपल्यासोबत आहेत पर्यटक आहेत हे.
आम्ही इथे पर्यटक आहोत आणि इथे आम्हाला डॉल्फिन दिसली आणि ती थोडी आजारी वाटली, पण तिला ह्यांनी जीवदान दिलं, त्यामुळं खरंच बरं वाटलं.
हम लोग आए थे इधर टहलते हुए, पण यहाँ पे डॉल्फिन गिरी हुई थी, बीमार थी. हम लोगों ने उसको हेल्प करके वापस पानी में अच्छी तरह से छोड़ दिया.
चांगलं काम केलंय. Great work.
Thank you. Ladghar ग्रामस्थ विलास मयेकर आहे तिथे. विलास मयेकर आपल्या साथीदारांना घेऊन या डॉल्फिनला पाण्यात सोडण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. डॉल्फिनला जीवदान देण्यासाठी ते लाडघर सुरक्षा रक्षक विलास मयेकर हे डॉल्फिनला जीवदान देताना आपण पाहू शकता.
नाही, पानी के बाहर आए तो काय करायचं?
विलास मयेकर यांनी डॉल्फिनला पाण्यात सोडलेलं आहे. नक्कीच या डॉल्फिनचा जीव वाचू शकतो. विलास मयेकर यांचे करावं तितके कौतुक कमीच आहेत. लाडघर किनारी हा डॉल्फिन थोडा. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत विलास मयेकर आहेत, लाडघर गावचे ग्रामस्थ आहेत, सागरी सुरक्षा रक्षक आहेत. आज लाडघर किनारी डॉल्फिन आता दुखापत अवस्थेत आहे, सापडला होता. विलास मयेकर यांनी खूप प्रयत्न करून त्याला पाण्यात सोडलेलं आहे. खरोखर विलास मयेकर यांचं करावं तितकं कौतुक कमीच आहे. विलास मयेकर यांचं खूप खूप स्वागत आहे.
याच्या आधी पण मी 3 वर्षापूर्वी असा एक डॉल्फिन सोडला होता, तो एकदम सुकाडे लागला होता. तो पण सोडला होता, तो पण अगदी सही सलामत मस्त गेला तो. हा पण जाईल असा वाटतोय. त्याला पण जीवदान आपण दिलेला आहे, पाहूया.
विलास मयेकर यांचं खूप खूप स्वागत. धन्यवाद.